हॅलो गाईज, तर मी Sandhya Pahurkar, तुम्हाला माहीतच आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर जसं प्रेम सपोर्ट नेहमी करता तसं आज पण द्या. तर दोन तीन दिवस झाले, म्हणजे मी नेहमी नेहमी तुमच्याबरोबर हेच बोलते की मी आता रेग्युलर ब्लॉग टाकत जाईल, पण ते काय होते माझं, म्हणजे मला एकतर समजत नाही नेमकं कशावर ब्लॉग बनवायचा. आणि मेन म्हणजे मी जास्त फिरत नाही. आता आधी तरी जात होते फिरायला, तर तेव्हा होतं की बा इथं गेली तर हिचा ब्लॉग शूट करायचा, तिथं गेली तर तिचा ब्लॉग शूट करायचा. पण आता मुळात हा प्रॉब्लेम आहे का मी कुठं जातच नाही, घरीच असते मी शक्यतो, जास्त कुठं जात नाही, त्याच्यामुळे ब्लॉग शूट करणं होत नाही. जर गेलं तर सांगलं जाते. मागे गेलो होता वारी हनुमानले, तेव्हा सांगितलं होतं का बा वारी हनुमानले चाललो म्हणून. नंतर सुभा पळशीला गेली होती. आणि जेव्हा म्हणजे जेव्हा माझं यूट्यूब चॅनल नव्हतं त्या तेव्हा मी खूप फिरत होते. आणि आता यूट्यूब चॅनल आहे तर आता फिरणंच होत नाही, म्हणून माझे ब्लॉग बनवणं पण होत नाही. तर मी आज चालली आहे सुपो पळशीला. तर तुम्ही म्हणसाल का नेहमी नेहमी सुपो पळशीला कशाला जाते ही बाई, तर तिथं दर्शनाला जाते, मला तुम्हाला माहीत आहे. मेन म्हणजे आता पौष महिना आहे, तर माझे उपवास सुरू आहेत, तर त्याच्यामुळे मी जाते. आणि इथं थांबले मी रील बनवण्यासाठी. तर म्हटलं चला आलोच आहे तर यांना दाखवून द्या का छान ठिकाण आहे इथं. म्हणजे इथं मागे मी इथून झोपून इथं इथं रील बनवली होती. तर खूप जणांनी कमेंट केल्या होत्या का ताई अशा जीवाची खेळू नका, झोपून रील बनवत जाऊ नका, रोड आहे तो, गाडी येईल एखादी गाडी उडून देईल. तर या रोडवर सहसा गाड्या जातच नाही, म्हणजे काय म्हणतात ते, कोणता रोड आहे इथं गाड्या जात नाही हा?
नवीन रोड आहे.
नाही ना, काहीतरी वाहतूक कोणती तरी म्हणतात ना, काहीतरी म्हणतात त्याला, मला नाही म्हणजे मी प्रत्येक ब्लॉगमध्ये असंच काहीतरी विसरून जाते, पण ते काहीतरी म्हणतात. तर इथं जास्त गाड्या म्हणजे वाहतूकच नाही इकडे जास्त, त्याच्यामुळे मी इथं झोपून एक रील बनवली होती, ते सॅड सॉन्ग होतं म्हणून. तर परत इथूनच जायचं होतं. तर इथचे व्हिडिओ माझे शक्यतो व्हायरल होतात आणि छान निघतात इथं व्हिडिओ, कारण की उंचावर आहे. आणि बघा बॅकग्राऊंड किती छान दिसते, ऐसा आहे. तर म्हणून इथं रील बनवण्यासाठी थांबलो होतो. तर कसं वाटलं ठिकाण कमेंटमध्ये सांगा. बघ गाडी गेली वाटते, ते लोक थांबलेत फोटो काढायचे वाटते त्यांना, सेल्फी. चला मी बाय, मी त्याच्यावर सेल्फी देऊन येते. तर आम्ही चाललोय सुपो पळशीला.
नाही ना, अजून गेलोच कुठे.
तर बघा इन्स्टा फॅमिली भेटली, हाय करा हाय. कोण कोण दिसते? सगळेच पळशीला चालले का तुम्ही? आम्ही पण पळशीलाच चाललो मग. हॅलो, तर पोहोचलो बघा आम्ही पळशीमध्ये. पण एवढी गर्दी आहे पळशीमध्ये का तिथं आम्हाला गाडी उभी करायसाठी पाच दहा मिनिट, म्हणजे पाच दहा मिनिट नाही अर्धा तास आम्ही तिथंच थांबलो, पण गाडी उभी करायला जागाच नाही दिसली, कारण की सगळे इकडे ऑलरेडी गाड्या लावलेल्या होत्या. आणि मध्ये गाडी उभी केली तर मागचे लोक म्हणत होते गाडी तुमची मध्ये आहे, पुढे घ्या पुढे घ्या. इकडे करून म्हणजे आम्ही डायरेक्ट गावामध्ये आलो. आता गावामध्ये आता इथं गाडी लावली, आता इथून पैदल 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 जायचं आम्हाला तिथपर्यंत. तर ठीक आहे, चप्पल आणली नाही, मी पण आणली.
चप्पल आणली की नाही? हा,
तर असंच कंटिन्यू बघत राहा. बघते मी तिथं माहोल काय, जास्त जर गर्दी असेल तर आतमध्ये तर तसंही जास्त मोबाईल अलाउड नाही, पण तिथं यात्रा आहे, थोडंफार यात्रेचा नजारा दाखवणार तुम्हाला. ठीक आहे. हे आतमध्ये आलो बघा, आम्ही गावामध्ये आलो. गावामध्ये हे गाव आहे. बसू थोडासा गर्दीत रस्त्यात चालता चालता लेस गर्दी आहे. ब्लॉकांना जिवारी राहिला माहिती आहे का? असं वाटत नाही मोबाईल हातामध्ये पकडा, गर्दीच गर्दी आहे, रस्त्याने गर्दी, बाहेरही गर्दी. या दादानं ओळखलं, पण त्या दादाची काही हिंमत झाली ना बोलायची. असं खूप वेळा होते माझ्या बरोबर, म्हणजे दुसरेही कोणाला बोलायचं असलं ना एकदम बोलत नाही, भीती वाटते. हे दादा भेटले बा. ब्लॉग शूट करताय मी युट्यूब साठी. हे आमची सुपो पळशी आणि सुपो पळशीची यात्रा. गर्दी छान ठिकाण आहे. आता खूप समोर खूप गर्दी आहे, ते थोडंसं दाखवते तुम्हाला, मग मी मोबाईलच बंद करते कारण की खूप जास्त गर्दी आहे. बघा गर्दी बघा. हा ही बघा गर्दी, हा पाळणा, किती गर्दी आहे. सेल्फी घेतात पडून घेत असेल. व्हिडिओच काढते म्हणून
हे तर काही नाही, आम्ही त्या याच्या यात्रेत गेलो होतो, अं, काय रे, गायगावच्या शेगावजवळ ते गायगाव आश्रमाचा, तिथं तर पूर्ण यात्रा आमच्या मागे होती. शेवटी पोलीस लोक आले होते. हो का?
चला आता ते आमच्या माणसाजवळ
सेवेकरी. चला.
रात्र झाली पाहिजे की झालं.
हो, त्याच्यावर लक्ष ठेव.
याच्यात घेऊ.
अरे चाल ना अरे काय व्हिडिओ मध्ये.
तर पोचलो बघा आता आम्ही घरी. तर घरी यायला खूप लेट झाले, म्हणजे साडेआठच सव्वा आठ वाजले, म्हणजे साडेआठच वाजले रात्रीचे. तर मध्ये यायच्या वेळेस मध्ये आईचं घर लागते, तर तिथं शौर्य म्हणत होता आईच्या घरूनच जाऊ. मग आईच्या घरी गेलो, तर तिथे गेल्यानंतर तर ते काय बिना जेवणाचं पाठवत नाही. मग वहिनीनं स्वयंपाक बनवला, जेवण वगैरे केलं केलं आणि निघालो तिथून आणि आता घरी पोहोचलोय. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि मध्ये जे दर्शनाचं होतं तिथं खूप गर्दी असल्यामुळे मी घेऊ शकली नाही ते, म्हणजे शक्यतो तिथं शूट करायला वेळच नसतो, कारण की तिथं लगेच दर्शन करून बाहेर निघावं लागते, कारण की गर्दीच तेवढी असते. तर ठीक आहे, असंच प्रेम भरभराटून देत राहा आणि ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. स्वतःची स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. तोपर्यंत बाय.